मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये ब्रह्ममुहूर्ताचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. आपण लहानपणापासूनच वडीलधाऱ्या माणसांकडून हे ऐकत आलो आहे की ब्रह्ममुहूर्तावर उठलं पाहिजे. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर अनेक फायदे होतात. धर्मग्रंथ, वेद, पुराण आणि आपल्या ऋषीमुनींनी ब्रह्ममुहूर्तावर उठणे अत्यंत लाभदायक असल्याचे सांगितले आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, तसेच त्याचे महत्त्व आणि फायदे काय आहे. त्यापूर्वी आपण या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? ब्रह्म म्हणजे देव आणि मुहूर्त म्हणजे वेळ, म्हणजे देवाचा काळ. हा रात्रीचा शेवटचा तास मानला जातो. म्हणजे रात्र जेव्हा संपते आणि सकाळ सुरू होते, पहाटे 4 वाजेपासून ते 5:30 वाजेपर्यंत या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. प्राचीन काळात साधू संत ब्रह्ममुहूर्ताला ध्यान करण्यासाठी सर्वोत्तम वेळ मानत असत. शास्त्रात यावेळी झोपण्याला निषिद्ध मानले गेले आहे. यावेळी केलेली देवाची पूजा लवकर फळ देते. ब्रह्ममुहूर्तावर मंदिराचे दरवाजेही उघडले जातात. पुराणानुसार या वेळेची झोप ब्रह्ममुहूर्ताचे पुण्य नष्ट करते, म्हणूनच या कालावधीत झोपणे अशुभ असते. ब्रह्ममुहूर्तामध्ये संपूर्ण वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते आणि ही ऊर्जा आपल्या आतल्या ऊर्जेतून आली तर आपल्या मनात चांगले विचार येतात आणि उत्साहाचा संचार होतो. ब्रह्ममुहूर्तावर उठणारी व्यक्ती आध्यात्मिक आणि नेहमी आनंदी असते. आयुर्वेदानुसार ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर आणि फिरायला गेल्यावर शुद्ध प्राणवायूचे सेवन आणि स्पर्श आपल्यामध्ये नवीन ऊर्जा निर्माण करतो. तसेच शास्त्रज्ञांच्या मते ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी वातावरण प्रदूषणमुक्त असते. शुद्ध वातावरणात ऑक्सिजन वायूची टक्केवारीही जास्त असते. शरीर निरोगी आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठी हीच योग्य वेळ असते. ब्रह्ममुहूर्तावर जागरण केल्याने मानसिक तणाव, चिंता, जास्त झोप आणि निराशा यांसारखे मानसिक आजार दूर होतात. ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने सौंदर्य, शक्ती, विद्या, बुद्धी आणि निरोगी आयुष्याची प्राप्ती होते. जे लोक या मुहूर्तावर उठतात त्यांना यश मिळण्याची शक्यता अधिकच असते. यावेळच्या सकारात्मक वातावरणामध्ये आपल्याला चांगले विचार मिळतात. मनात उमंग आणि उत्साहाची भावना असते. त्यामुळे आपण या सकारात्मक ऊर्जासह कोणतेही कार्य करतो तेव्हा त्यात यशस्वी होण्याची शक्यता जास्त असते. ही वेळ अभ्यासासाठी सर्वोत्कृष्ट असल्याचेही म्हटले आहे, कारण जेव्हा आपण रात्री विश्रांती घेतल्यानंतर सकाळी उठतो तेव्हा शरीर आणि मेंदू हे देखील ताजे टवटवीत राहतात. शीख धर्मात ब्रह्ममुहूर्ताला अमृतवेला असे म्हटले गेले आहे. तर मित्रांनो, ब्रह्ममुहूर्ताबद्दल ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.